S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील मनेगाव परीसरात गेल्या पंधरा दिवसापासून सतत पडणाऱ्या रिमझिम पावसाने सर्वच पिकांवर अळीचा प्रादुर्भाव वाढला आहे. येथील शेतकरी नारायण रामकृष्ण सोनवणे यांच्या एका एकरावरील मूग पिकाचे अळीमुळे उभे पीक नेस्तानाबूत झाले. यामुळे या शेतकऱ्याने उभ्या पिकांवर रोटर फिरवला आहे. तरी देखील प्रशासनाने पिकांची पाहणी करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतात पाय ठेवणेही मुश्किल होते. तरी देखील अशाही परिस्थितीत पिकावर अळीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून औषधांची फवारणी करण्यात आली, तरी देखील त्याचा उपयोग झाला नाही. अळीचा प्रादुर्भाव वाढतच राहिला व तिने सर्व पीक उद्ध्वस्त केले. त्यामुळे शेतकरी आता त्यावर रोटर फिरवत आहे. जवळपास मनेगाव आणि परिसरात अशीच परिस्थिती आहे. प्रशासनाने वेळीच पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी येथील शेतकरी करत आहे. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
मनेगाव येथील शेतकरी नारायण रामकृष्ण सोनवणे माझे मित्र, आता त्यांच्या मुगाच्या शेतीत आहे ना एक एकर मूग केला होता त्यांनी आणि आळीना पूर्ण भस्मसात केला आहे तो. आणि जवळजवळ पंधरा दिवसापासून सतत पाऊस चालल्यामुळं त्याच्यात अ, पाणी साचत होतं. आम्ही काढून द्यायचा प्रयत्न केला पण सगळं करूनही ते आळी दमदारीनं आणि फवारूनही खूप फवारलं, तीन चार वेळेस फवारण्या केल्या पण आळीला खाली जागा सापडत होती, त्याच्यामुळे ती आळी खाली जिवंत राहत होती. मग ते पूर्ण प्लॉटच बिचिराग झाला, त्याच्यामुळे आता रोटर घालायची पाळी आली शेवटी.
किती नुकसान झालं असं?
साधारण एक एकरचं नुकसान आहे. म्हणजे आता एक एकरला आम्हाला आठ एक पोते व्हायला लागत होते, म्हणजे आठ एक क्विंटल आज आठ नऊ हजाराची बाजार चालू आहे, पण आता काहीच आलं नाही, म्हणजे मोठा संकटच वाढलं. तर आमचं एकच म्हणणं आहे बाबा, शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन तलाठी वगैरे यांनी येऊन आणि पंचनामा करून बघावा, काहीतरी आम्हाला नुकसान दिलासा द्यावा बाबा शासनाने असं.
येथील शेतकरी श्रीराम सोनवणे. तर आमच्याकडे आताच एस एन न्यूजचे पत्रकार सुरेशजी कपिले हे पोचले. अतिशय तत्परतेने आम आमची भेट घेऊन त्यांनी आमची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर आमच्या शेतीची पाहणी करण्याकरता ते आले इथं. तर आमचा हा एक एकर मूग होता.
तर त्या मुगाचा एक रुपया उत्पन्न झालं नाही. तर आमचे आळीच्या प्रादुर्भावामुळं तो मूग अतिशय खराब झाला. खराब झाल्यामुळं आम्ही आता त्याची मशागत करून त्याच्यात रोटर मारतोय. वीस बावीस पंचवीस हजार रुपयाची आमची जवळजवळ आजपर आजपर्यंत नुकसान झालेली आहे. तर त्याची सरकारी अधिकाऱ्यांनी योग्य ती येऊन पाहणी करावी, त्याच्यावर विचार विनिमय करावा. असा एकच मी शेतकरी नसून अनेक प्रकारचे इथे शेतकरी आहे. तर अनेक प्रकारच्या नुकसानी झाल्या. गेल्या आठ दिवसाहून चाललेल्या पावसामुळे ते फवारता आलं नाही. फवारता आलं मुळे त्या पिकाचं असं एकदम नास्ता नाबूद अशी नुकसान झाली आहे. तर याची कुणीतरी पुढे येऊन खबरदारी घ्यावी अशी माझी नम्र विनंती.